News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरच्या जिल्हा रुग्णालयातून आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. सबजेलमधून हॉस्पिटल, हॉस्पिटलमधून थेट फरार, आरोपी बेपत्ता. शहरातील जिल्हा रुग्णालयातील आज सकाळच्या सुमारास उपचारासाठी दाखल असलेला आरोपी अचानक रुग्णालयातून पसार झाला. या घटनेमुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. सुनील उत्तम लोखंडे असे फरार झालेल्या व्यक्तीचे नाव असून तो मागील काही दिवसांपासून नगरच्या सबजेलमध्ये न्यायालयीन कोठडीत होता. लघवीच्या त्रासाची तक्रार असल्यामुळे त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र सकाळी अचानक त्याने रुग्णालयातून पलायन केल्याचे स्पष्ट झाले. लोखंडे याच्यावर यापूर्वी काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. राहुरी परिसरातील एका घटनेप्रकरणी त्याच्यावर अपहरण, दमदाटी आणि इतर गंभीर आरोप नोंदवले गेले आहेत. संबंधित प्रकरणात न्यायप्रक्रियेअंती तो सध्या सबजेलमध्ये होता. सध्या तोफखाना पोलीस स्टेशनमार्फत CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे. पोलीस यंत्रणेकडून या आरोपीचा कसून शोध घेतला जात असून नागरिकांनी कुठलीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.